जय शिवराय मित्रांनो, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळवून देण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू केलेल्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. काल जरांगे पाटलांनी घोषणा केली होती की पहिले तीन दिवस ते पाणी घेत होते, पण आजपासून ते पाणी देखील बंद करणार आहेत. आणि त्या प्रकारची काही दृश्य काल रात्री आली होती की मनोज जरांगे यांची तब्येत थोडीफार बिघडल्याची दृश्य काल रात्री दिसत होती. आजपासून त्यांनी पाणी बंद केल्यानंतर मुंबईच्या आसपासच्या परिसरात जे लाखो मराठा आंदोलक जमलेले आहेत त्यांच्या दृष्टीनं परिस्थिती आणखी नाजूक होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी एक उपसमिती स्थापन केली असून या उपसमितीच्या कालच्या दिवसभरातल्या अनेक बैठका, परवा दिवशी शनिवारच्या अनेक बैठकांमधून काहीही ठोस हाती लागलेलं नाही, म्हणून जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर आणि आपल्या मागणीवर आजही ठाम आहेत. त्यात त्यांनी काल बोलताना सांगितलं की आझाद मैदानातून एकतर माझी विजय यात्रा जाईल किंवा अंत्ययात्रा जाईल, मी इथून हटणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारसाठी आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही अत्यंत कसोटीची वेळ आहे. नक्की याच्यामध्ये राजकारण आहे काय आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी कसं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे त्यांच्या राजकीय आयुष्यातलं, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Manoj Jarange Patil यांची पहिल्यापासून हीच भूमिका आहे की Satara gazette, Aundh gazette, Hyderabad gazette आणि बॉम्बे गॅझेट तात्काळ लागू करा, मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा, अंमलबजावणी लगेच करा, तरच मी इथून आंदोलन मागे घेईन, अन्यथा मी इथून उठणार नाही. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या या आजच्या स्थितीला जबाबदार धरलेलं आहे. या आंदोलनाच्या दरम्यान दोन मराठा आंदोलकांचा मृत्यू झालाय, त्याला देखील देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार आहेत असं मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. याशिवाय मनोज जरांगे पाटील काल बोलताना म्हणाले की फक्त मुंबईचं एक बेट तुम्हाला आता सांभाळता येत नाहीये, जर मी उद्या मुंबईत मेलोच तर तुमच्या हातात हे बेट देखील शिल्लक राहणार नाही, अशी तुमची परिस्थिती होईल. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर हे सर्वात मोठं चॅलेंज आहे, कारण महाराष्ट्राच्या आत्ताच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातले सर्व नेते या कात्रीतून स्वतःला सोडवताना दिसत आहेत आणि देवेंद्र फडणवीस मात्र या कात्रीत अगदी बरोबर सापडलेले आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री जे दोघेही मराठा आहेत, पण त्यांनी अतिशय सावध भूमिका घेतलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनोज जरांगे यांच्या रडारवर एकनाथ शिंदेही नाहीत आणि अजित पवार देखील नाहीत. मागच्या दोन दिवसांमध्ये नक्कीच त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात काही स्टेटमेंट्स दिलेली आहेत, पण एकनाथ शिंदे यांना ते डायरेक्ट जबाबदार पकडत नाहीत. ते म्हणतात की एकनाथ शिंदे ही देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलतायत, पण एकनाथ शिंदे तर सध्या त्यांच्या साताऱ्यातल्या गावी गणपतीच्या कार्यक्रमासाठी गेलेले आहेत. मुंबईतल्या संपूर्ण आंदोलनाची जबाबदारी एकट्या देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर पडलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काल बोलताना असं सांगितलं की न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या माध्यमातून मी मनोज जरांगे यांना हैदराबाद गॅजेटच्या प्रोसेस करून घेण्याबद्दल, अंमलबजावणी करण्याबद्दल सांगितलं होतं. या गोष्टीवर चर्चेतून मार्ग निघू शकतो, पण आडमुठ्या धोरणातून, आडमुठ्या भूमिकेतून तोडगा निघणार नाही.
सरकार हे कायद्यानं चालतं, कायदेशीर मार्गाने सर्व प्रश्न सोडवले जातील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. या प्रश्नावर काँग्रेस वगळता महाराष्ट्रातल्या कुठल्याही पक्षानं आपली स्पष्ट भूमिका घेतलेली नाही. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे याबद्दल कोणीही स्पष्ट बोलायला तयार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस विरोधकांच्या तोंडातून हे वदवून घ्यायचा प्रयत्न करत आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही, पण प्रत्यक्षात आता विरोधी पक्ष किंवा कुठलाही नेता काहीही बोलायला तयार नाही. ही त्यांच्यासाठी एक मोठी संधी आहे हे त्या सर्व पक्षांना माहिती आहे. काल सुप्रिया सुळे यांनी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना हेच सांगितलं की तुम्ही आमचे पक्ष फोडले, आमची घरे फोडली आणि सत्ता स्थापन केली, मुख्यमंत्री बनलात, मग आता सत्तेत आहात, सरकार तुमचे आहे आणि निर्णयही तुम्हालाच घ्यायचा आहे. मग मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यायचे की नाही हे आता तुम्हीच ठरवा, ते आम्हाला विचारू नका. मुंबईमध्ये मराठ्यांच्या आरक्षणासाठी आंदोलन चाललेलं असताना संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी अगदी आंतरवाली सराटीमध्ये देखील ओबीसी समाजाचं मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करू नये म्हणून आंदोलन चालू आहे. त्यामुळे सरकारची ही एक मोठी कसोटी आहे, कारण त्यांना एकाच वेळी महाराष्ट्रातल्या मराठा समुदायाला आणि जवळजवळ तेवढ्याच संख्येने असलेल्या दुसऱ्या ओबीसी समुदायाला देखील फेस करावं लागत आहे. आणि विरोधी पक्षांनी कोणतीच भूमिका घेतलेली नसल्यामुळे महाराष्ट्रातले सगळे लोक फक्त आता महाराष्ट्र सरकारची जी कसरत चालू आहे ती पाहत आहेत, कारण त्यांना कोणतीही एक बाजू स्पष्टपणे घेता येत नाही आणि अनेकांना ती घ्यायची नाहीये. दरम्यान काल manoj Jarange Patil यांनी सांगितलं की उद्यापासून ते पाणी पिणं बंद करणार आहेत. डॉक्टरांनी त्यांना पाणी पित राहण्याचा सल्ला दिलेला आहे, पण तरीही त्यांनी आजपासून पाणी बंद करायचा निर्णय घेतलाय. त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांच्या शरीरावर झटकन परिणाम होऊ शकतो आणि ते म्हणतात तसं त्यांच्या जीवाला जर धोका उत्पन्न झाला तर महाराष्ट्र सरकारला संपूर्ण महाराष्ट्रावर कंट्रोल ठेवणं अवघड जाईल, इतकी परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर ते म्हणालेच आहेत की तुम्ही जर सरसकट शब्द काढणार असाल तर तो काढून टाका, तुम्हाला कायदेशीर अडचण असेल, कोर्टाच्या माध्यमातून जर कोणती अडचण येत असेल तर त्यावर सर्व मराठ्यांचा कुणबी म्हणून उल्लेख करा, ओबीसी मधून आरक्षण द्या, पण मी आरक्षण घेतल्याशिवाय इथून हटणार नाही, एक तर माझी विजय यात्रा इथून निघेल किंवा अंत्ययात्रा निघेल, असं जरांगे पाटील म्हणाले होते. त्यामुळे येणाऱ्या काळात मुंबईतली परिस्थिती आणखी बिघडणार आहे. तिथं असणारे लाखो मराठे परत गेले नाहीत. आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांना थांबण्यासाठी व्यवस्था करण्यात आली असली तरी अनेक संस्था, अनेक पक्ष पुढे आलेत. मुंबईतल्या लाखो मराठ्यांची व्यवस्था करण्यात ते गुंतलेले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये लाखो मराठे आता सुद्धा आहेत, ते आंदोलन करत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना या प्रश्नावर काहीतरी भक्कम तोडगा काढावा लागेल. या प्रश्नामध्ये महाराष्ट्रातले इतर मराठा नेते जसं की नितेश राणे, चंद्रकांत दादा पाटील आणि इतर काही मराठा नेते हे प्रसंगी देवेंद्र फडणवीस यांची मदत करतायत आणि मराठा आंदोलनाला आणि मनोज जरांगे पाटील यांना अशक्त करतायत असं वरवर दिसत असलं किंवा त्यांना वाटत असलं तरी त्यामुळं आंदोलकांच्या मध्ये संताप भरत आहे आणि उलट या लोकांना स्वतः देवेंद्र फडणवीसच बोलायला लावतायत असं समजून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आंदोलकांमध्ये संताप वाढत आहे.
दोन दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत येऊन गेले, पण अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काय चर्चा झाली, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अमित शहांचं मत काय आहे याबद्दल त्यांनी कोणतंही मत मांडलं नाही आणि केंद्रातल्या सरकारने म्हणजे नरेंद्र मोदी किंवा इतर कोणत्याही मोठ्या मंत्र्याने या विषयावर अजूनपर्यंत काहीही भाष्य केलं नाही. यावरून असंच वाटतं की हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनीच सोडवायचा आहे, त्यांच्यासाठी तो त्यांनी मर्यादित ठेवला आहे आणि त्याच्यावर तोडगा फक्त फडणवीसच काढतील, त्यामध्ये कुणालाही आपले हात भाजून घेण्यात रस नाही. मी म्हटलं तसं महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा असून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले अनेक मराठा मंत्री देखील यावेळी गप्प बसलेले आहेत. कोणीही स्पष्टपणे याबाबत बोलायला तयार नाही, कारण यातल्या कुणाला देखील मराठ्यांचा आक्रोश उडवून घ्यायचा नाही. या सगळ्या आक्रोशाच्या केंद्रस्थानी सध्या फक्त देवेंद्र फडणवीस आहेत आणि या परिस्थितीतून जर देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांना आरक्षण देऊन या प्रश्नावर तोडगा काढला तर या संपूर्ण प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस हे हिरो ठरतील आणि जर हे आंदोलन चिघळलं तर त्याची किंमत देखील देवेंद्र फडणवीस यांनाच द्यावी लागेल. कारण अशा गोष्टींच्या बाबतीत भारतातलं केंद्र सरकार, तिथलं बीजेपी सरकार आणि नेते आपल्या राज्यातल्या नेतृत्वाच्या जीवावर प्रश्न सोडून देतात आणि त्यांना त्यातून मार्ग काढायला लावतात. ती एक प्रकारे त्या त्या नेतृत्वाची कसोटी असते, ती कसोटी ते पाहत असतात. देवेंद्र फडणवीस एक हुशार आणि चतुर राजकारणी आहेत. या अगोदर देखील त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला एस ई बी सी मधून दहा टक्के आरक्षण दिलं होतं आणि ते हायकोर्टामध्ये टिकवून देखील दाखवलं होतं. मराठा समाजाने देखील त्यांना मग निवडणुकीत भरभरून मतं देऊन विजयी केलं होतं. पण आता त्यांच्यासमोर असणारी कसोटी अत्यंत अवघड आहे आणि त्यांच्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने त्यांच्यासोबत आत्ता कोणीही नाही. त्यांचं मंत्रिमंडळ, त्यांचा पक्ष आणि त्यांचं केंद्रीय नेतृत्व हे त्यांचं सुदैव आहे की दुर्दैव आहे हे पुढच्या पंधरा दिवसात समजेल, त्यांचा विजय होतोय की पराजय त्यावरून. कारण जरांगे पाटील हे काही राजकारणी नाहीत, त्यामुळे ते आपल्या भूमिकेवर अतिशय ठाम असतात. एक कणभरही आपली भूमिका ते मागे घ्यायला किंवा बदलायला तयार होत नाहीत. त्यामुळे अशा व्यक्तीबरोबर डील करणं खूप अवघड असतं आणि हेच चॅलेंज या संपूर्ण प्रकरणात सर्वात मोठं आहे. त्यांच्या जागी दुसरा कोणीही नेता किंवा व्यक्ती राजकारणी असता तर त्याला काहीही लालूच दाखवता आली असती, काहीतरी डील करता आली असती, पण जरांगे पाटलांच्या समोर हे काहीही करता येत नाहीये. आणि मगाशी म्हटलं तसं दुसरीकडं ओबीसी नेतृत्व देखील उठून बसलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस या परिस्थितीवर तोडगा काढू शकतील काय, ते तुम्ही आम्हाला कमेंट्स करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.